समर्थ भारत या वृत्तपत्राच्या संपादिका स्नेहा बारवे आणि त्यांचे सहकारी पत्रकार समीर राजे यांना मंचर येथील एका राजकीय पुढाऱ्याने आणि त्यांच्या नातेवाईकांनी अश्लील शिवीगाळ, धक्काबुक्की करत मारहाण केली असून याबाबत पोलिसात तक्रार दिल्यास या गुंडांनी पत्रकार स्नेहा बारवे आणि समीर राजे यांना जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. या घटनेने पुणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून आंबेगाव तालुक्याचा बिहार झालाय का असा सवाल आता विचारला जाऊ लागला आहे. मंचर शहरातील एस कॉर्नर परिसरात असणाऱ्या नाविन्य रेसिडेन्सी या इमारतीच्या डेव्हलपरने त्यांच्या अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी केल्याचा संशय, खेडवरून मीटरमध्ये हेराफेरी करणाऱ्या इसमांना बोलावून मीटर बायपास, वीज चोरी आदी गोष्टी करत असल्याचे चित्रीकरण केल्याचा संशय, तसेच नाविन्य रेसिडेन्सी या इमारतीमधील फ्लॅटची विक्री करून सदर ठिकाणी सोसायटीची नोंदणी न करता सदनिका धारकांची फसवणूक होत असून ही फसवणूक संबंधित पत्रकार उघड करतात की काय असा संशय मनात ठेवून संतापून रामदास बबन जाधव, तनुजा जाधव, अमोल आहेरकर आणि तुषार आहेरकर यांनी स्नेहा बारवे यांना अश्लील शिवीगाळ, धक्काबुक्की करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. यासोबतच रामदास जाधव या इस्माने पत्रकार स्नेहा बारवे यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात पत्रकार स्नेहा बारवे यांच्या हातावर जोरात फटका देखील बसला. तसेच सहकारी पत्रकार समीर राजे आणि ऑफिस बॉय रोहन गायकवाड यांच्या जीवितास धोका असून आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावे. आपणास विनंती आहे की या घटनेने माझे मानसिक खच्चीकरण झाले आहे. पत्रकार म्हणून काम करणे कठीण झाले आहे. जर CCTV कॅमेरे नसते तर संबंधित इसमांनी अतिप्रसंग केला असता. कृपया या घटनेची सखोल चौकशी करून गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या या व्यक्तींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मुलीला करायची नाही इथं. काय झालं?
ए, तुझ्या आईचा कुत्ता, तू तुझ्या आईची घाल, तू आमच्या इथे राहू लागला तो. तुझ्या आईची घाल. ए, तू काय आई नीट बोलायचं, शूटिंग काय, शूटिंग नाही करायचं, अरे.
मी ना काहीच बोललेलो
काहीच बोललेलो नाही मी.
आणि आमचं काम चालू आहे.
दाखवलंय, दाखवलंय मोबाईल.
दाखवलंय, काहीच काढलेलं नाही.
काढलाय. आणि शिव्या द्यायची आहे ना तुझ्या बापाला द्यायची.
ए, ए, ही काय पद्धत आहे?
ऐक पद्धत नाही.
मी काय केलं?
नाही, नाही, शूटिंग पाहिलेले.
शूटिंग पण काढलेलं आहे. काहीतरी तुम्ही काय
शूटिंग काढलेलं.
मी मी
नाही काढलंय. मी काढलाय का?
हे बघा.
बघितलंय मोबाईल.
मला फक्त एवढं
मी अख्खा मोबाईल नाही पाहिला तुझा. मला टाइम नाही मोबाईल.
काय समजून सांगतोय मी.
काय काय सांगू समजावतो?
मी केलं का?